नमस्कार मित्रांनो, मी किशोर कुमार श्रीधर दीक्षित, ज्योतिषी. आज आपल्याला महाभारतातील एक महत्त्वाचे पात्र अश्वत्थामा यांच्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत, ती आपण श्रवण करावी. महाभारत काळातील गुरु द्रोणाचार्य यांचा मुलगा अश्वत्थामा यांच्याबद्दलची माहिती जी मी सांगत आहे ती पुढीलप्रमाणे. अश्वत्थामा हे महाभारतातील एक महत्त्वाचे पात्र असून ते गुरु द्रोणाचार्य आणि त्यांची पत्नी कृपी यांचा पुत्र होता. त्यांचे जीवन आणि कृत्ये महाभारताच्या कथेतील अनेक महत्त्वाच्या घटनांशी जोडलेले आहेत. जन्म आणि परिचय. अश्वत्थामा यांचा जन्म गुरु द्रोणाचार्य आणि कृपी यांच्या पोटी झाला. अश्वत्थामांचा जन्म अमरत्व, अक्षय जीवन प्राप्त अशा एका विशेष ऋषींच्या वरदानामुळे झाला होता. जन्मतः त्यांच्या कपाळावर एक तेजस्वी रत्न मणी होता, ज्यामुळे त्यांना कोणत्याही रोगाचा किंवा जखमेचा त्रास होत नसे. कौशल्य आणि गुण. अश्वत्थामा हे लहानपणापासूनच शूर आणि अत्यंत पराक्रमी होते. त्यांना आपल्या वडिलांकडून धनुर्विद्या, अस्त्रशस्त्र आणि विविध युद्धतंत्रे शिकवली गेली. त्यांना अनेक दिव्य वस्त्रांचे ज्ञान होते, असे ब्रह्मास्त्र, नारायणास्त्र आणि अग्न्यास्त्र. महाभारतातील भूमिका. कुरुक्षेत्र युद्धातील सहभाग. अश्वत्थामा हे कौरव पक्षात सामील झाले होते. युद्धाच्या दरम्यान त्यांनी पांडवांवर व त्यांच्या सैनिकांवर अनेक वेळा दिव्यास्त्रांचा वापर केला होता. द्रोणाचार्यांचा मृत्यू झाल्यानंतर अश्वत्थामाने बदला घेण्यासाठी प्रतिज्ञा केली होती. उपपांडवांचा वध केला. युद्धाच्या शेवटी रात्रीच्या वेळी अश्वत्थामाने कृपाचार्य आणि कृतवर्मा यांच्या मदतीने पांडवांच्या तंबूत शिरून उपपांडवांचा म्हणजे पांडवांच्या मुलांचा वध केला. तो पांडवांना मारतोय असे त्याला वाटले, पण नंतर त्याला कळले की तो उपपांडवांचा वध करून बसला आहे. ब्रह्मास्त्राचा उपयोग. अश्वत्थामाने पांडवांना मारण्यासाठी ब्रह्मास्त्राचा वापर केला. यामुळे मोठ्या प्रमाणावर विध्वंस होऊ शकला असता. भगवान श्रीकृष्णाने हस्तक्षेप करून पांडवांना वाचवले आणि अश्वत्थामाचा मणी काढून त्याला शाप दिला की तो पृथ्वीवर अनंत काळ भटकत राहील, त्याला मृत्यू मिळणार नाही. शापानंतरचे अश्वत्थामाचे जीवन. शापामुळे अश्वत्थामा अमर राहिले आणि अद्याप पृथ्वीवरती फिरत असल्याची समजूत आहे.
काही कथांनुसार ते आजही जंगलात एकटे राहतात आणि लोकांपासून दूर राहतात. त्यांची अवस्था वाईट झाली असून ते अनंत काळ दुःख भोगत आहे. महत्त्व आणि प्रतिकात्मकता. अश्वत्थामा एक पराक्रम आणि प्रतिशोधाचे प्रतीक मानले जाते. त्यांची कथा नीतिशास्त्र आणि धर्माच्या मर्यादा ओळखण्याचा संदेश देते. त्यांच्या आयुष्याची शोकांतिका ही लोभ, अहंकार आणि सूड यामुळे होणाऱ्या विनाशाचे उत्तम उदाहरण आहे. लोककथा आणि श्रद्धा. काही ठिकाणी अश्वत्थामाला अद्याप जिवंत मानले जाते. असे म्हणतात की भारतातील काही जंगलांमध्ये किंवा विशिष्ट मंदिरांमध्ये ते दिसल्याच्या कथा सांगितल्या जातात. अश्वत्थामाचा जीवन प्रवास महाभारताच्या कथेत खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्या कथा आजही नैतिकता आणि धर्माच्या विचारांसाठी उद्बोधक ठरू शकतात. मित्रांनो, आज महाभारतातील एक महान जे काही पात्र होतं अश्वत्थामा नावाचं, त्या संदर्भात आपण जेवढी शक्य आहे तेवढी माहिती दिली. पुढील भागात आपण वेगळी माहितीवरती विचार करू आणि ती सादर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आपल्याला जर चॅनल आवडलं असेल, माझं सांगणं आवडलं असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.